हलते काय मला आता? मला हलते काय का?
बघा बिचारीने कसं मुजवलंय हो का, हे बघितलं का? हे सगळं मुजवून टाकले राव. का आम्ही काढतोय पण ते मुजवती. आईला
उकरा उकरा, तुम्हाला बी लय बळ आहे आता.
आ
उकरा म्हणलं दमान.
जोंब्या लागले नुसते ही.
काल मी उकरले, आज तुम्ही उकरा. कशी गमत लावली म्हणीर.
काय करायचं, खेळ लावला तिनं आयुष्यात.
लय उकरा तुम्ही आज, म्हणजे बघू कशी डबर उकरा झाका येते तिथं.
निघतच नाही खडा, काय येत नाही एवढा.
गौंड्यानं बी खेळ लावला येईना या. आज येतो उद्या येतो तर माणसाला चाळव.
माहिती तुम्हाला सांगतो, पण भरतोय नुसतं. पण आज हे पसाराही ठेवला तकडं उचलून.
मागणं आली बघा, आली मागणं ती.
अयो तोडवलंय, मजबूत तोडवलंय.
नेट गेलं नाही काय की अजून मला वाटतंय. नेट गेलं नाही काय की? तुम्ही खांदा, मी मोजावती. एवढं त्यात काय देवा. खांदा उकरा, हा उकरा उकरा उकरा.
घसर पडेल इथं आलीच मग व्हायला.
ए हो बाजूला ना, तुला दगड या कुचट पड. हो बर बाजूला, सर बर बाजूला.
बाड बर बाड बर, हाण बर दगड, हाण बर दगड.
मग काय मध्ये करते?
आ
मोबाईल घेऊन तेवढं येतंय तुला दावायला. तुला बोलली का कोण?
मोबाईल घेऊन येतोय दावाय म्हणजे तू मोबाईल डब्यावर ठेवून मुजवल्याला धावतीस काय?
हो बागा रे. मग तुला का घेऊन देणार?
आ
मी कशी करेन हिडू?
कशी करीना म्हणजे?
हा बा बाजूचा पण मला डाब पाय दगडच घालेल बघ. सर हो सर सर सर. तुला तशी हाण बरं का, मी सपक्यातला मोकळी करील. लय रागीलपणात वागू नको.
आव बाग इथं हातात घाला कोऱ्या,
हा हा खोऱ्या घाल. नाही मला मारून टाकायचं. तुला अक्कल आहे का का?
इथं हातात कोऱ्या घाला मग तू इथं माराय तुझ्यागत नाही मी उतान खाट.
हा नवऱ्याला मारायला होती उतन काढ मग आता काय की उतन काढाय का कसली आहे ती?
किती जोर आहे हिच्यात. आ
हा खांदा या या काय मी मुजवलं.
उकरा की बका बका टाका माती अंगावर, बसू दे तशी फटकार काढून मग.
हा खाना. हा मुजवा इथं मला, मुजवा. मग तुझ्या मागचा कार जाईल. मुजव मुजव. आता इथं कुठं आली बिचाऱ्या गाडी?
कसली गाडी आहे तसली?
अंगावर माती टाकू नका,
तुम्हाला नाही काय टाका येत वा.
अंगावर माती कुठं टाकते मी? अशी चालवते, अशी मी चालवते, अशी
अंगावर माती टाकू नको.
इकडे कॅमेरा पकडा, मी टाकते तिथं मुजवू देत नाही.
चालते.
उठा इकडे या.
ये ये बाई ये, रिंगणात ये तू.
माघारी मुजवती मुजवती समोर मुजवता दिसत नाही काय?
मग समोर बोलणार का? भीती काय तुला मी?
हा
तुला तू मला भिवून जशी काम करते तशी मी भिवून काम करू नाही, मी डायरेक्ट काम करते.
हा, तुला काय द्यायची गरज आहे?
हा मग तेच म्हणते.
दोन लागून गेलीस काय कुठला?
नाही नाही भेट नाही ना, मग तेच म्हणते तुला.
वडा की बका बका.
आता कसं होतंय? वडा वडा वडा, तुमच्यात ताकद आहे का माझ्यात ताकद आहे मला बघू द्या. वडा, मी भेट नाही, वडा.
चांगलं काम करायला येळ लागतो हा, वाटुळ करायला येळ लागत नाही. वाटुळ करायला काय येळ लागत नाही, वाटुळ करायला लय सोपं दिसतंय.
मी भेटच नाही, हा मी भेट नाही कुणाला. हा वडा
हम्म तुम्ही बसा वाडत येळभर.
तुम्ही लांब टाका.
इथं काय मोर तकडं पसाऱ्यावर जातंय दुरळ. इकडे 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 जाऊ द्या.
उकरा उकरा
बघा पटतंय तुम्हाला भाऊजाचं. बसा बघत
उकरा.
बसा.
पटत नाही मग तुला काय वाटतं माराव काय मला?
इकडे या की तुम्ही धरा ये, मी बघा कशी उकारते आता.
नाही भाऊजी, कॅमेरा ते उकार दे.
थांबली सुद्धा नाही पाहिजे आता, थांबली सुद्धा नाही पाहिजे.
हा भाऊजी, हा कॅमेरा तुम्ही ते उकार दे, लय कामाचे आहे.
माणूस बघून माती टाकताय तुम्ही. आ ती माणसाचा विचार करत नाही, मग तुम्ही कशाला करताय?
हा मी विचार का बर करू?
मी का बर करू माझी? मग आम्ही कशा पाय करायचंय? वडाला माती इथली.
लांब बोलल्यावर तर हे करू नका.
किती हिच्यात नखरा आहे बघितला का? बघितला का नखरा हिचा?
उकर ये तू, तू ये का आता, तू ये.
बघायचंय का तुला?
हा ये तू.
इकडे या तुम्ही जरा इकडे.
हाय.
सर बरं बाजूला तू नखऱ्यात वागतीय तशी.
आणि तू नकळत वागतेस तिकडे इकडं.
हा? इकडे यावर तिकडे यावर तुम्ही खोरा गाला की हिर करतीयच.
होय का? हा?
जरा लायकी लायकीत वागते जरा. हा?
तुझी लायक आहे का होय का वागायला?
हो बाजूला. लय नेट आहे, लय नेट आहे असं तुला.
तुझ्यात लय नीट आहे की.
हा, गा पाय माझं तोड, तोड माझा पाय.
काढायचा पाय बघलेला मग.
उतर. हाणते काय मला आता? मला हाणते काय का?
हाणते का? हाणते का?
मला हाणते का? नालायक आहे का गं?
हाणते का म्हणजे?
तुला बघ काठी चपक्यात मोकळी पडी.
नालायक आहे का म्हणजे?
हो बाजूला, माझ्या वाटत ना.
वाटत ना म्हणजे तू काढलेलं मग जातील का?
हो.
हो तिकडं.
अगं, सर्व बाजूला तो चपक्याने मोकळी करेल बघ तुला.
मला हाणते काय का तू?
हा?
मला हाणणार आहे काय?
मला हाणते काय म्हणजे? घाल, मा- टाक मारून मला, टाक मारून, टाक मारून, टाक मारून, टाक टाक मारून, टाक मारून.
टाक मार म्हणते ना. कशी टाकाल ते बघितलं का? मुजव मलाच मुजव ह्यात, मुजव ह्यात, हा मुजव मुजव.
हा, मुजवते. हा, बघ, उभा राहा तू, तू उभा राहा तिथं, उभा राहा की मुजवतो तुला. उभा राहा, राहा उभा. सर माग.
हिला किती ठीक माणसाचा आरसा हेरलाय का?
मला काय कळत आहे आता? हो, पायावर लागला तुझ्या दगड.
हक
मी तोच मध्ये पाय घातला, मला काय घेणं देणं?
बघितला पाया कसा दगड हाणला हिनं.
हं. म्या- तो पाय मध्ये घातला.
मध्ये घातला म्हणजे पाय तोडते का माझा?
हा, मला काय घेणं देणं? सर बाजूला, सर बाजूला.
ठीक अजून हे पाय मोड, मोड हे मोड.
त्या पाया मध्ये तो पाय घातला, म्या मोडला नाही पाय.
तुला सांगते आहे तर टाकू नकोस, टाकू नकोस तुला सांगते.
हा, मला पडते का? मला पडते काय ग तू? हा, मग मला पडते काय झाले?
तसला हाणायचं नाही, हाणायचं नाही तुला सांगते.
हा, प- मला पडणार आहे. जा की तिकडे थोबाड घेऊन. हो बाजूला.
तिथे येऊ नकोस तुला सांगते, तुला गोडीत सांगते.
मी बी उठत नाही, मी बी उठत नाही आता इथनं. काय करायचं कर.
उठत आहे मी बी हलत आहे इथं. कशी तुला कशी करते मला बघू दे, बघू दे मला बी कशी करते.
हा, नको हलू, नको हलू, नको हलू. मला काय हा काय करते? काय नाही करत, जा.
मुजाव तू मग मग वाय जमते का मी काढाय जमते बघ.
हा, बघ की, बघू. माझ्या बस माझ्या अंगावर, माझ्या अंगावर घालते काय माती? नाही का? हो बाजूला.
तू माझ्या अंगावर टाकतेस का? माझ्या अंगावर टाकतेस का तू?
हा, धोरणात माझं थोबड, माझं थोबड घेऊन सर बाजूला. हो, हो, कोणी मी सारखं उठ, सर बाजूला.
मला हाणायचं नाही तुला सांगते.
मला हाणायचं नाही मग. तो माझ्या अंगावर सोडते का?
मला हाणतेस काय?
सोडते का माती माझ्या अंगावर? सर बाजूला.
लय गाजते म्हणून का तुझा लय आरसा फिरू नको.
हं. अगं, अंगावर एवढी कशी नालायक आहे. हो बाजू.